म्हसावद येथील स्वप्नील निंबा बागले, शहादा येथील तंत्रज्ञ राजेश खैरनार व प्रवीण बोरसे असे तिन्ही विद्युत वितरण कंपनीच्या बिलाच्या वसुलीसाठी मनोहर हरिश्चंद्र इंदाईत यांच्याकडे अनेक वेळा वीज बिलाची मागणी करण्यासाठी गेले. मात्र गेल्या दोन महिन्याचे बिल त्यांनी भरले नाही म्हणून वीज पुरवठा खंडित करण्यासाठी आज बावीस मार्च रोजी गेले असता त्यांनी लाकडी दांड्याने व हाताबुक्क्यांनी तिघांना मारहाण केली. तसेच मोबाईलमध्ये या भांडणाची शूटिंग करत असताना मोबाईल हिसकावून सोबत असलेले वसुलीचे कागदपत्र अस्ताव्यस्त केले. त्यात स्वप्नील बागले जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अशा आशयाची फिर्याद शहादा पोलिसात बागले यांनी दिली असून भादवी कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, पाचशे चार प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेचा इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशनचे विभागीय अध्यक्ष सिकंदर शाह व सचिव निलेश पाटील यांनी तीव्र शब्दात निषेध केला असून संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. शहादा पोलीस पुढील तपास करीत आहेत.
मी सिकंदर शाह, शहादा डिव्हिजन विभागीय अध्यक्ष, लाईन स्टाफ संघटना. आज दिनांक बावीस मार्च रोजी झालेल्या आमच्या कर्मचारीवर वसुली करत असताना शहादा शहरामध्ये त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. मी या हल्ल्याच्या आमच्या संघटनेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो व प्रशासनाकडे मी आमच्या संघटनेच्या वतीने माझी एकच मागणी आहे की अशा प्रकारे जे आमच्या कर्मचारीवर वारंवार हल्ले होत असतात, तर प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे व अशा लोकांवर कडक कारवाई करण्यात यावी, ही नम्र विनंती.
मी निलेश काशीनाथ पाटील, नंदुरबार सर्कल सहसचिव, इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन. आज दिनांक बावीस मार्च रोजी शहादा शहरामध्ये लाईन स्टाफ लोकांवरती जो हल्ला झाला त्याबद्दल आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाकडे एकच मागणी करतो की या लोकांविरुद्ध कठोर कारवाई व्हावी व आमची मागणी पूर्ण करावी.